बातम्या सविस्तर पाहूयात. आनंदाच्या क्षणाला रुदाली म्हणणं ही विकृती प्रवृत्ती असल्याचा पलटवार Uddhav Thackerayंनी केलाय. मराठी माणूस एकत्र आल्यामुळे भाजपच्या बुडाखाली आग लागल्याचंही त्यांनी म्हटलंय. ठाकरे बंधूंच्या एकत्रित मेळाव्यानंतर फडणवीसांसह भाजपकडून टीका करण्यात आली आहे. मेळाव्यामधील भाषण म्हणजे रुदाली असल्याचं फडणवीसांनी म्हटलं होतं, त्यावरती आता Uddhav Thackerayंनी पलटवार केलाय.
जाऊ दे, आज आनंदाचा दिवस आहे, कारण मी जसं सांगितलं की त्यांनी विजय उत्सवाला जसं रुदालीचं स्वरूप दिलं तसं मला आनंद उत्सवाला कुठलंही राजकीय स्वरूप द्यायचं नाही, त्यामुळे मी त्या संदर्भात काही बोलणार नाही.
त्यांच्या बुडाला त्यांच्या बुडाला आग लागणं स्वाभाविक आहे, कारण भाजपचं राजकारणच तोडाफोडा आणि राज्य राज्य करा असं आहे. लोकांच्या घरांच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजायचा हाच भाजपचा धंदा हा आता संपलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या बुडाला आग लागणं हे मी समजू शकतो.